कमीत कमी वेळेत तसेच वर्षभर टिकणारा methamba कसा करायचा ते बघूया. त्यासाठी मी इथे एक मोठी कैरी घेतली आहे. सर्वप्रथम कैरी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि त्याचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. कैरी घेताना हिरवीगार, आतून पांढरी शुभ्र, टणक अशी कैरी घ्यायची आहे. तुम्ही Aai Majhi Sugran या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी कैरी पिवळसर किंवा नरम असेल तर आपला methamba खराब होण्याची शक्यता असते. कैरीचा कोयचा गरसुद्धा सुरीने अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. पूर्ण कैरीच्या फोडी करून झालेल्या आहेत. methamba बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. पावशेर कैरी म्हणजे एक बाऊल कैरीचे काप, त्याच बाऊलने अर्धा बाऊल गूळ, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा मेथी दाणे. कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये 1.5 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची, मेथी दाणे टाकायचे, हलकंसं परतून घ्यायचं. पाव चमचा हिंग टाकायचा. मेथी आणि हिंगाचा खमंग सुवास या मेथांब्याला येतो. नंतर कैरीच्या फोडी घालायच्या. 1 मिनिटभर कैरीच्या फोडी परतून घ्यायच्या आहेत. 1 ते 1.5 मिनिटं कैरीच्या फोडी मी परतून घेतल्या आहेत. कैरीच्या फोडी छान मऊ झाल्या आहेत. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची. थोडा वेळ परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. परत थोडा वेळ परतून घ्यायचं आणि गूळ घालून घ्यायचा. मी इथे घेतलेली कैरी आंबट नव्हती, त्यामुळे मी कैरीच्या निम्मा गूळ घेतला आहे. जर तुमची कैरी आंबट असेल तर कैरीच्या पाऊणपट गूळ घ्यायचा आहे. जसजसं गूळ विरघळायला लागतो तसतसं मिश्रण पातळ होत जातं. आता आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे ते म्हणजे लाल तिखट. लाल तिखट सर्वात शेवटी घालायचं कारण म्हणजे आपण इथे पाण्याचा अजिबात वापर केला नाही, त्यामुळे लाल तिखट करपण्याची शक्यता असते आणि मेथांब्याचा रंग काळा पडण्याची शक्यता असते. आपण जो गूळ घातला आहे त्याचा छान असा पाक तयार होतो. पाक तयार झाल्यामुळे methamba वर्षभर टिकण्यास मदत होते. तयार झाला आहे चटपटीत टेस्टी methamba.
तुम्हाला मेथांबाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. methamba पूर्ण थंड झाल्यावरच methamba काचेच्या बरणीत भरायचा आहे.